मित्रांनो, मिनी ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज सुरू झालेले आहेत. ज्यांना मिनी ट्रॅक्टर हवा आहे त्यांनी लगेच अर्ज करून देण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे. शेत मशागतीचे कामे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टरने स सुरू झालेली आहेत, त्यामुळे शेतीमध्ये ट्रॅक्टरचा उपयोग खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. अशावेळी अनेक शेतकरी बांधवांना असे वाटते की आपल्याकडे देखील एखादा मिनी ट्रॅक्टर असावा, परंतु आर्थिक पाठबळ नसल्याने हे शेतकरी बांधव असा मिनी ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर मिनी ट्रॅक्टर हवा असेल तर मात्र आता तुम्ही शासकीय अनुदानावर हा मिनी ट्रॅक्टर खरेदी करू शकता. मिनी ट्रॅक्टरसाठी पात्र व्यक्ती कोणते आहेत, अर्ज कोठे सादर करावा, अनुदान किती आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळू शकेल. मिनी ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज सुरू झाले असून तुम्हालाही या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच अर्ज सादर करून द्या, कारण या योजनेसाठी अर्ज मागविणे सुरू झालेले आहेत. कोणत्या व्यक्ती पात्र आहेत, अर्ज कुठे करावा, किती अनुदान मिळते, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतामध्ये बहुतांश कामे करण्यासाठी ट्रॅक्टरचा उपयोग केला जातो, त्यामुळे अनेकांना ट्रॅक्टर खरेदी करण्याची इच्छा असते, परंतु आर्थिक पाठबळ नसल्याने अनेक जण इच्छा असूनही ट्रॅक्टर खरेदी करू शकत नाही. अशावेळी शासकीय अनुदानावर तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करू शकता. मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नवबौद्ध किंवा अनुसूचित जाती घटकातील अर्जदार असणे आवश्यक आहे. समाज कल्याण विभागामार्फत ही योजना राबविली जाते. मिनी ट्रॅक्टर योजना अंतर्गत नऊ ते अठरा एच पीचा मिनी ट्रॅक्टर दिला जातो. परत एकदा लक्षात घ्या की केवळ नवबौद्ध व अनुसूचित घटकातील व्यक्तींनाच या योजनेचा लाभ मिळतो. अर्ज करण्यासाठी पात्रता तपासून घेणे आवश्यक आहे, कारण सर्वसाधारण गटातील लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. मिनी ट्रॅक्टर योजनेचं स्वरूप बघितलं तर नोंदणीकृत बचत गटातील व्यक्तींना या मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ मिळतो. मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने इत्यादीसाठी नव्वद टक्के अनुदान मिळते. ज्या बचत गटांना मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ दिला जाणार आहे त्या बचत गटामध्ये ऐंशी टक्के सदस्य अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकातील असणे आवश्यक आहे. योजनेचा लाभ पुरुष आणि महिला बचत गटांना देण्यात येतो. ट्रॅक्टर व त्याच्या उपसाधनावर तीन पॉईंट पंधरा लाख रुपये अनुदान देण्यात येते. मिनी ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेण्यासाठी सहाय्यक आयुक्त समाज कल्याण येथे अर्जाचा नमुना उपलब्ध असून पात्र बचत गटांनी आपापले अर्ज सादर करून देण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. ही योजना महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात लागू आहे. ज्या त्या जिल्ह्यातील अर्ज करण्याची तारीख वेगवेगळी असू शकते, त्यामुळे अर्जदारांनी आपापल्या जिल्ह्यातील समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधावा. जालना जिल्ह्यातील मिनी ट्रॅक्टर योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख वीस जानेवारी.